Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
गिरीमित्र प्रतिष्ठान मुंबईच्या वतीने श्रीवर्धन तालुक्यातल्या वांजळे गावाजवळच्या वनदुर्ग मदगड किल्ल्यावर शनिवारी व रविवारी दिनांक दोन ते तीन मार्च रोजी स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. गिरिदुर्ग संवर्धनाय च समर्पितम हे ब्रीद वाक्य घेऊन महाराष्ट्रातल्या गडदुर्गांच्या संवर्धनाचा वसा घेतलेल्या गिरीमित्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष मंगेश कोयंडे यांच्या नेतृत्वाखाली राजू गोळे, शहाजी घाग, हेमंत लाड, मंगेश ठाकूर, अनिश खाडे आणि आरती गुरव या सात मावळ्यांनी मदगड किल्ल्याच्या संवर्धन मोहिमेअंतर्गत गडावरच्या अंतर्गत वाटांमध्ये उगवलेली छोटी झुडुपं तोडून काही वाटा मोकळ्या केल्या. गडावरच्या काही भग्न अवशेषांवर कित्येक वर्ष साठलेला पालापाचोळा देखील बाजूला करून अवशेषांचं मूळ रूप समोर आणण्याचा प्रयत्न केला. अंदाजे तीस एकर क्षेत्र असलेल्या या वनदुर्गाचं संवर्धन करणं हे खरं तर एक मोठं आव्हानच आहे. इतिहासाच्या पाऊलखुणा आपल्या अंगाखांद्यांवर मिरवणाऱ्या श्रीवर्धन तालुक्यातल्या या एकमेव गडाचं प्रामाणिकपणे स्वच्छता, डागडुजी, संवर्धन आणि जतन झालं तर पुढच्या पिढीला या गडाचा इतिहास समजण्यास मदत होण्याबरोबरच पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिकांना रोजगाराची संधी प्राप्त होईल. तरी पुरातत्व खात्याने आणि संबंधित यंत्रणांबरोबरच स्थानिकांनी या गोष्टीची गंभीरपणे दखल घेऊन या गडाच्या संवर्धनासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याची भावना स्वच्छता मोहीम राबवणाऱ्या गिरीमित्रांनी व्यक्त केली. या मोहिमेला वांजळे ग्रामस्थ भालचंद्र जाधव, बोर्ली पंचतन शिवसेना शाखा प्रमुख गजू भाटकर यांचं सहकार्य लाभलं. वयाची पंच्याहत्तरी पूर्ण केलेले वांजळे गावचे सरपंच आत्माराम गायकर यांनी स्वतः गड चढून स्वच्छतेसाठी आपल्या मावळ्यांचं कौतुक करून ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त केले. Maharashtra News Live साठी मकरंद जाधव, बोर्ली पंचतन, श्रीवर्धन.
या श्रीवर्धन तालुक्यामध्ये असणारा एकमेव वनदुर्ग आहे. या वनदुर्गाला खऱ्या अर्थाने इकडे वनराई तुम्ही बघता तर सगळी लाभलेली आहे, पण या वनराईमुळे काही ठिकाणी इकडे किल्ल्याचं जे स्ट्रक्चर आहे तिकडे कुठेतरी नासधूस होते आहे. तर ते नासधूस अजून भविष्यात होऊ नये त्यासाठी आपल्याला इकडेच कुठेतरी याला थांबवणं गरजेचं आहे आणि हे किल्ल्याचं जेवढं असणारं जंगल आहे ते साफ साफसफाई करण्याची गरजेचं गरजेचं आहे. आज आपल्याला या ठिकाणी आम्ही जेव्हा आलो तर तेव्हा आम्हाला इकडे गावाचे वांजळे गावचे जे सरपंच आहेत आत्माराम गायकर सर, तर ते आम्हाला इकडे आम्ही त्यांच्याशी संपर्क केला, पुरातत्व विभागाशी आम्ही संपर्क केला आणि आत्माराम गायकर साहेबांनी आम्हाला इथे खूप सहकार्य केलं आणि ज्यांच्यामुळे आम्ही हे सगळं काम करू शकतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.